त्यांना हा वजनावरती.
कोणत्या जातीचे आहे ते?
हे अ, बोर जातीचे शेळी
बोर जातीचे शेळ्या आहेत.
आणि ह्या जवळपास ऑल टेम्परेचरला सुटेबल आहे. याचं जवळपास वजन शंभर किलो आहे आणि ज्यावेळेस शेळी पूर्ण कम्प्लीट तिची वाढ होती शेळीची, त्यावेळेस ती जवळपास पासष्ट ते सत्तर किलोची होती आणि जो नर आहे तो एकशे पंचवीस किलो पर्यंत ह्याचं वेट भरतो.
सतरा ते चोवीस दरम्यान हे प्रदर्शन चालू आहे. साधारणतः संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच प्रवेश असतो, पाच नंतर प्रवेश दिला जात नाही. त्यामुळे सकाळीच शेतकऱ्यांनी यावं आणि दिवसभर आपला या ठिकाणी दिवस पूर्ण आपण हे प्रदर्शन बघू शकता. दिवसभर हे प्रदर्शन खुलं आहे. त्यामुळे
कृषी प्रदर्शन पाहिलं की लोकांना जरा उत्सुकता निर्माण होते आणि शेतकरी इथं पाहण्यासाठी खास येत असतात. त्याचप्रमाणे पशुधनाचा एक चांगला विषय आहे. शेतकऱ्यांचा जोडधंदा म्हणलं की पशुधन म्हणलं जातं आणि पशुधन विभागाचे अधिकारी या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत. या अ, संदर्भामध्ये पशुसंवर्धनामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे आणि शेतकऱ्यांमध्ये काय भावना आहे हे आपण समक्ष या कृषी प्रदर्शनातले प्रमुख यांच्या संग भेट घेत आहोत. नमस्ते सर.
नमस्कार, धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण पाहत आहात की पशु प्रदर्शनाअंतर्गत कृषक दोन हजार सव्वीस अंतर्गत पशु प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या पशु प्रदर्शनामध्ये आपण पाहू शकणार आहे विविध जातींच्या गायी, ज्यामध्ये गीर जातीच्या गायी, सहिवाल जाई जातीच्या गायी, त्याचप्रमाणे आपण थारपार जातीच्या गायीसुद्धा ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण अतिउच्च प्रतीच्या होल्स्टेन फ्रिजियनच्या कालवडी या ठिकाणी लिलावासाठी ठेवलेल्या आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना कालवडी पाहिजे असतील ते शेतकरी या ठिकाणाहून अतिउत्तम प्रतीच्या कालवडी आपण देऊ शकतो. पूर्वी आपण फक्त दहा किंवा पंधरा किंवा वीस लिटर दूध देणाऱ्याच गायी पाहत होतो, परंतु आता आपला फायदेशीर दूध व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला तीस ते चाळीस लिटर दूध देणाऱ्या कालवडी पाहिजेत. आणि प्रत्येक शेतकऱ्याला पंजाबमध्ये जाऊन कालवडी आणणं शक्य नाही किंवा पंजाबमधून कालवडी आणल्यानंतर बऱ्याच वेळेस त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराचा प्रादुर्भाव दिसून येतो. आणि म्हणून आपल्याला उत्तम प्रतीच्या चांगल्या ब्रिडिंग केलेल्या जर एच एफच्या कालवडी पाहिजे असेल तर या प्रदर्शनामध्ये आपण जे पशुधन अनुवंश गुणवत्ता सुधार प्रकल्प आहे त्या प्रकल्पाने तयार केलेल्या कालवडी या ठिकाणी आपण प्रदर्शनामध्ये लिलावासाठी ठेवलेल्या आहेत, त्या आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे शेळीपालन व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी दोन पिल्ले देणाऱ्या आविशान मेंढ्या सेंट्रल वूल रिसर्च इन्स्टिट्यूटने तयार केलेल्या दोन पिल्ले देणाऱ्या मेंढ्या आहेत. सहजा सर्वसाधारणपणे मेंढ्या एकच वर्षामध्ये एकच पिल्लू देतात, पण ह्या दे दोन पिल्लू देणाऱ्या मेंढ्या या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे नारी सुवर्ण जातीच्या सुद्धा मेंढ्या ह्या दोन पिल्ले देणाऱ्या मेंढ्या या ठिकाणी आहेत. आणि जास्तीत जास्त उत्पादन क्षमता असणाऱ्या आणि वाढीचा दर जास्त असताना मटणासाठी चांगल्या असणाऱ्या आफ्रिकन बोर जातीच्या शेळ्या आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्याप्रमाणे बिटल जातीच्या शेळ्यासुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकता.
त्याप्रमाणे जगातील सर्वात लहान पंगूर जात आपण या ठिकाणी प्रदर्शनात पाहणार आहोत आणि महाराष्ट्रातील सर्वात उत्तम ओढकामासाठी उत्तम असलेली आपण या ठिकाणी खिल्लार जाती या ठिकाणी आपण प्रदर्शित केलेल्या आहे. त्याचप्रमाणे परसबागेतील कुक्कुटपालनासाठी अत्यंत उपयुक्त असणाऱ्या कोंबड्यांच्या जाती आपण या ठिकाणी सहा कोंबड्याच्या जाती या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कावेरी आहे, वनराजा आहे, ब्लॅक ऑस्ट्रालॉर्प आहे, कडकनाथ आहे आणि बाल एटी एट ही सुद्धा जास्त अंडी देणारी कोंबड्यांची परसबागेसाठीची जात आहे. तर त्याप्रमाणे कोंबड्याच्या सुद्धा आपण जवळपास सहा जाती या ठिकाणी पाहू शकणार आहे. रोड आयलँड रेड सुद्धा जात या ठिकाणी आपण ठेवलेली आहे आणि नांदेड जिल्ह्यातील लाल खंदारी आणि लातूर जिल्ह्यातील देवणी ही दुहेरी उपयोगाच्या जातीसुद्धा या प्रदर्शनामध्ये आपण पाहू शकणार आहे. तसं आगळ्या वेगळ्या प्रकारचं हे पशु प्रदर्शन आपण या ठिकाणी कृषक दोन हजार सव्वीस ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्र बारामती संचलित हे कृषक दोन हजार सव्वीस प्रदर्शनामध्ये पशुपक्षी दालनामध्ये आपण हे वैविध्यपूर्ण अशा प्रकारची टेक्नॉलॉजी आपण इथं बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या इथं जे काऊ मॉनिटरिंग सिस्टीम सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. विविध प्रकारचे प्रात्यक्षिक या ठिकाणी आयोजित केले आहे, ज्याच्यामध्ये मक्याच्या सुद्धा आपण विविध जाती या ठिकाणी पाहू शकणार आहे आणि इतर पिकाचे सुद्धा पीक प्रात्यक्षिक आहे. त्याचप्रमाणे शेतीतील जोडधंद्यासाठीचं व्हर्टिकल लाईव्हस्टॉक मॉडेल सुद्धा आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये वरच्या बाजूला शेळ्या, मध्ये बा मध्यभागी कोंबड्या आणि त्याच्या खाली गांडूळ खत अशा प्रकारचं व्हर्टिकल मॉडेल सुद्धा बघायला मिळेल.
शेतकऱ्यांसाठी जे उपयोगी आहे ते सगळे
हा सर्व हा सर्व उपक्रम या ठिकाणी आहेत. मुरघास तंत्रज्ञानाचं सुद्धा प्रात्यक्षिक आहे. ज्या शेतकऱ्यांना पाणथळ जमीन आहे त्या पाणथळ जमिनीमध्ये तुमचं बदक पालनाचा सुद्धा डेमो या ठिकाणी लावलेला आहे आणि विविध प्रकारच्या भाजीपाल्याचे प्रात्यक्षिक सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेले आहे.
त्यानंतर हा वजनावरती
कोणत्या जातीचे आहे ते?
हे बोर जातीचे शेळी
बोर जातीचे शेळ्या आहेत.
आणि ह्या जवळपास ऑल टेम्परेचरला सुटेबल आहे. याचं जवळपास वजन शंभर किलो आहे आणि ज्यावेळेस शेळी पूर्ण कम्प्लीट तिची वाढ होती शेळीची त्यावेळेस ती जवळपास पासष्ट ते सत्तर किलोची होती आणि जो नर आहे तो एकशे पंचवीस किलो पर्यंत ह्याचं वेट भरतो.
हा बोकड बिटल जातीचा आहे.
वजनावर पाचशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो काय पंधरा किलोच्या वर आपली विक्री चालू, पंधरा किलोच्या वर आपली विक्री चालू
शेळ्या मेंढ्या या ठिकाणी आहे. पंधरा किलोच्या वर का?
कुठे भेटेल हे?
आपल्या केवीके बारामती.
बिटलचं किती वजन आहे?
बिटलचं वजन जवळपास पन्नास ते पंचावन्न किलो पर्यंत जातं.
पन्नास पंचावन्न.
नमस्कार, मी पृथ्वीराज चव्हाण, सुंबरान गोट फार्मच्या माध्यमातून या आविशान जातीच्या मेंढ्या आपण संगोपन करतो. या मेंढ्यांमध्ये जुळी पैदास देण्याचा गुणधर्म आहे. हे बघताय, हे सात सात आठ आठ महिन्याचे नर आहेत. वजनवाढीचा वेग जास्त, दुधाचं प्रमाण जास्त आणि जुळ्यांची संख्या जास्त हे या मेंढीच्या जातीचं वैशिष्ट्य. आपल्या मेंढ्यांचा कळप जर वाढवायचा असेल तर या सुधारित जातीच्या नराने आपण संकर केला पाहिजे.
नाव आपलं?
पृथ्वीराज चव्हाण. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव साठ चोपन्न आठ शून्य शून्य पाच.
शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
जर कमी वेळात कळपाची संख्या वाढवायची असेल तर या जातीच्या नराने संकर करा. दुधाचं प्रमाण वाढेल, पिल्लांची संख्या वाढेल, वजन वाढीचं तर तुमच्या समोरच आहे. हे सात ते आठ महिन्याचे नर आहे.
कोणत्या जातीची गाय आहे? काँग्रेस. हा गायचा बच्चा आहे, गोरा आहे. कुक्कुट पालन कोणचं आहे, काय सांगाल?
हे जे तुम्ही बघताय ना, हे वनराज जातीच्या आहेत.
वनराज.
हा, वनराज. यांचं अंडा उत्पादन जे आहे, एक दिवस आड ह्याची कोंबडी अंड देते. आणि विशेष म्हणजे ह्याचं जे वजन गेनिंग आहे, वजनची जी अ, घेण्याची ताकद आहे ती खूप लवकर आहे. सहा महिन्याची एवढे मोठे दिसतात हे लोक.
सहा महिन्याचे आहे.
सहा महिन्याचे आणि हे सगळे सहा महिन्याचे आहेत, फक्त ते हे हे सोडून, ते ॲस्ट्रोलॉप सोडून, ब्लॅक ॲस्ट्रोलॉप सोडून. त्यांचे अंडे पण गावरांसारखेच दिसतात.
ग्रामीण भागामध्ये कोंबड्या पाळल्या जातात आणि सर्वसामान्य शेतकरी जे असतात त्यांच्या प्रत्येक घरात कोंबडी असतेच, परंतु ती गावरान असते.
बरोबर. बरोबर. हो.
तुमच्याकडे जे जातीचे हे आहे कोंबडी आहे, तर अशा जातीच्या कोंबड्या ग्रामीण भागातल्या महिलांकडे गेल्या तर आपासून मिळणारं उत्पन्न चांगल्या प्रमाणात होईल.
बरोबर. हम्म हम्म. हम्म हम्म.
मारत का हो?
नाही, इथनं आतमध्ये या. चार वर्ष.
एवढी किंमत का त्याची जास्त?
हे कोणत्या जातीची गाय आहे, काय सांगाल?
पुंगनूर पुंगनूर जातीची गाय आहे.
किती दूध देते काय असं जरा माहिती द्या.
ही दूध वासराला पाजून दोन लिटर देते, सकाळी एक लिटर, संध्याकाळी एक लिटर.
ही आपल्या भागामध्ये कमी पाहायला मिळते.
आंध्र प्रदेशची जात आहे, आपल्या भागामध्ये आता पाहायला मिळते.
तुमचं नाव काय?
सूचक जगताप पंधरे.
ही पुंगनूर जातीची गाय आहे, आपल्या भागामध्ये पाहायला कमी मिळते. हिचं लहान दिसायला असते, परंतु इतर गायांसारखीच या गायचंही प्रमाण आहे. दूध देताना तीन दोन ते तीन लिटर दूध देते आणि घरगुती पाळण्यासाठी चांगली गाय आहे, गावरान गाय बोलले. कृषी प्रदर्शनामध्ये महादेवाचा नंदी दिसतोय, काय सांगाल या नंदीबद्दल?
हे कपिला खिलार वळ
काय नाव आहे याचं?
माऊली.
माऊली.
हा.
कोणत्या गावचा आहे?
हे अंजनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
नंबर काढचाल का या कृषीमध्ये?
हा, मग.
किती वजन आहे त्याचं काय?
वजन सातशे किलो.
सातशे.
हा.
एकदम काळा कुट्टा आहे, महादेवाच्या नंदीसारखा दिसतोय. कृषी प्रदर्शनामध्ये गावरान खिल्लार बैल या ठिकाणी आहेत. गावरान खिल्लार बैल आपल्याला पाहायला कमी मिळतात. सध्याला आपल्याला खिल्लार बैल जोड पाहायला मिळत आहे. काय नाव आहे बैलाचं?
सोन्या.
कुठल्या गावचा आहे?
महिम, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर बर किती बैल आहेत?
चार आहे ती.
हे चार का?
इथं दोन आणले, ते घरी दोन आहेत.
बर.
हा, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकोणऐंशी शहात्तर बेचाळीस. चॅम्पियन आहे पुसेगावला, त्या दिवशी पहिला नंबर आलाय.
पहिला नंबर आलाय. काय नाव आहे याचं?
सर्जा.
किती वजन आहे याला?
पाच वर्षाचा आहे.
वजन वजन.
कपिला गिर आहे, अतिशय दुर्मिळ जात आहे.
कपिला गिर.
होय, महाराष्ट्रामध्ये ओनली वन पीस आहे एवढ्या मोठ्या मापाला.
या ठिकाणी पंढरपुरी म्हैस दिसत आहे. या ठिकाणी याच्या प- गायी आहेत, कृषी प्रदर्शनामध्ये आहेत. बारामती कृषी प्रदर्शन दोन हजार सव्वीस या दिवशी भरलेलं आहे आणि शनिवारपासून चोवीस तारखेपर्यंत हे कृषी प्रदर्शन चालू राहणार आहे. या ठिकाणी हा दौंड तालुक्यातला बैल आहे आणि मालकाचा मुका घेतो हा पाय. काय नाव आहे तुमचं?
संतोष बापूराव कोकणे, राहणार नांदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास झिरो एक. हा सोन्या आहे, काजळी खिल्लार म्हणून आहे. त्याला म्हणजे जसं जग प्रसिद्ध पप्पी घेणारा सोन्या मोन्या म्हणून त्यांची ओळख झालेली आहे दोघांची. हा सोन्या आणि तो मोन्या.
सोन्या मोन्याची जोड चांगली आहे.
हा जोड. त्याला जर म्हणलं कोण पप्पी घेतो, लगेच घेतो. सोन तर एक पप्पी दे.
खिल्लारी बैल जोड पाहायला मिळत नाहीये. तुम्ही खिल्लारी बैल जोड पाळताय हेच अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचा जर खरा मित्र असेल तर हा खिल्लारी बैल जोड आहे. आपल्याकडे दौंड तालुक्यातल्या नंदादेवी गावचे हे शेतकरी आहेत आणि प्रत्येक प्रदर्शनामध्ये यांचा बैल जोड असतो. अनेक ठिकाणी ही त्यांचा बैलजोड प्रदर्शनामध्ये घेत असतो आणि अनेक ठिकाणी यांना नंबरही मिळालेले आहेत. किती पारितोषिक मिळाले तुमच्या बैला?
त्यांचे पारितोषिक म्हणजे जवळजवळ हा पंचम हिंद केसरी आणि अष्टम चॅम्पियन झालेला आहे सोन्यामध्ये. म्हणजे जग प्रसिद्धच झाले आपल्या इथे.
अतिशय उत्कृष्ट हा बैलजोड आहे, खिल्लारी बैलजोड आहे. जन आधार न्यूज दौंड प्रतिनिधी अनिल गायकवाड.